नमस्कार हो दादा.
नमस्कार.
आज काय आणले आटपाडीला?
आटपाडीला आज बकरा आणलाय.
बकरा आणलाय व्हय?
हो.
काय सांगताय याचं काय?
बकऱ्याचं 1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख रुपये.
हो.
दाताला एक कसं आहे काही?
दाताला चार दाते.
चार दाते व्हय आता?
हो.
आता मेंढरासनी चालू असेल म्हणायचं आता.
होय, मेहराला काय नाही, एक नंबर पिली पडते त्याची, 10 पिली पडते ती, काय नाही.
घरी 10 पिल्ले आहेत म्हणा, चांगली आहेत, एक नंबरची आहेत पिल्ले आहे ना?
होय होय.
हा, तर किती आलं तर त्याच्या फायनल याला काय?
फायनल जरी आड्याल पड्याल काय मुडा मेठा करून द्यायचा, त्यात क्षेत्र घेतलेला आहे, जमीन घेतली आहे, म्हणून आणलाय.
मुडा मेठा.
नाही असला बकरा कोण आणते देवा?
तरी पण आपलं कितीला काय कसं काय?
या आड्याल पड्याला आला तरी काय मुडा मेठा 90 पर्यंत करून टाकायचं.
म्हणजे 90-95 आलं तर देऊन टाकायचं म्हणायचं.
हा.
चालतंय.
बैलाचा बी नाद आहे, पाखऱ्या ते आपलाच आहे.
म्हणजे पाखऱ्या बैल तुमचाच आहे म्हणायचं.
हा. पाखऱ्या बैल आपलाच आहे. मग त्यामुळं ती क्षेत्र घेतल्यामुळं मी आज आलो. मेंढर काशीगावला आहे ती.
काशीगावला मेंढरा आहे ते.
बाग द्राक्ष छट्टी ते तिकडं आहे. आणि हा बकरा आला योग्य तर देऊन टाकायचा काय?
आले योग्य तर ते आपला नेजा माघारी म्हणा.
मग काय तर ते एक क्षेत्र घेतलेलं आहे जरा.
चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव सांगा. विलास दडस.
विलास भीमराव दडस.
विलास भीमराव धडस. आणि मोबाईल नंबर काय?
76.
76.
20.
20.
77.
77.
79.
79 39. तर चालते मित्रांनो, जर कोणाला बकरा वगैरे खरेदी खरेदी करायचा असेल तर यांचे संपर्क करू शकता. जरा बकरा फिरवून दाखवा थोडा.
माझा नंबर सांगू मालक, मी बकरा मालक.
बकरेची चाली बघू शकता कशी आहे काय तुम्ही. एक नंबर असा बकरा आहे. कुणाला घ्यायचा असेल तर यांच्याशी संपर्क करा.